नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. येत्या शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्यानिमित्त आपण मोदकाची रेसिपी बघणार आहोत. पनीर मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. प्रत्येक दिवशी गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवाय दाखवण्यासाठी आपण हे मोदक बनवायचे आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक आपण नैवेद्य म्हणून गणपतीला दाखवू शकतो. तर त्यातलाच एक प्रकार बघतोय पनीर मोदक. अगदी सोपी रेसिपी आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये मी ते काढून घेतलेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पनीर घेतलेलं आहे. साधारणपणे एक पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि ते पनीरचे तुकडे आपण त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये करून मिक बारीक वाटून घ्यायचं आहे. ते पण एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढई तापवायला ठेवलेली होती, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. साजूक तूप आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपण जी पनीरची पनीर बारीक वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजूची पूड जी आहे ती घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आणि अर्धी वाटी पिठी साखर घालायची आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर असं हे मिश्रण तयार होतं. थोडंसं घट्टसर व्हायला लागलं की गॅस बंद करून आपण ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता हे लालसर होत आहे. अशा पद्धतीनं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे, त्याचा गोळा बनलेला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण जो मोदकाचा साचा आहे त्या साच्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि हे जे सारण आहे ते आपण त्यामध्ये घालून मोदकाचा आकार द्यायचा आहे. सोपी आहे ना रेसिपी आणि लगेच होणारी आहे आणि बाप्पाला दररोज वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता आणि लहान मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक करून दिले तर ते सुद्धा आवडीनं खातील. तर असं आपण त्याचा आकार करून घ्यायचा आहे. त्या मिश्रणामध्ये आपण बदाम जे आहेत ते बदामसुद्धा आपण खिसून घातलेले आहेत, बारीक पूड करून घातलेली आहे, जास्त पण बारीक केलेली नव्हती. तर ते सांगायचं राहून गेलं, दाखवायचं राहून गेलं. तर अशा पद्धतीनं हा मोदक तयार आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते ते तुम्ही घालू शकता. आता हे एका डिशमध्ये सर्व केलं आणि त्यावर केशर लावलेलं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ना. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अशा पद्धतीनं बाप्पाला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक करू शकता. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.